जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करायची या संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, आता विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन महायुती सरकारने केलं होतं. तर आता महायुती सरकारला लाडकी बहीण योजनेमुळे भरघोस मतदान मिळालं. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आशा लागली आहे की आता सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. पण बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा ताण आलेला आहे. या संदर्भात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी माहिती दिली आहे. राज्याची आर्थिक स्थिती पाहता आता सध्या तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार नाही. आर्थिक स्थिती एकदा सुधारली की नंतरच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय शासनाद्वारे घेतला जाणार आहे. चार ते सहा महिन्यांनी राज्य सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात अधिकृत असा निर्णय घेणार आहे, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा ताण आलेला आहे. ही आर्थिक स्थिती एकदा का सुधारली की त्यानंतरच शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात अगोदर देखील माहिती दिलेली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांची पूर्ण सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. त्यामुळे काळजी घेऊ नका. या वेळेची कर्जमाफी ही सरसकट कर्जमाफी असणार आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांचा पूर्ण सातबारा हा कोरा होणार आहे. सरसकट कर्जमाफीचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः दिलेलं होतं. आणि सरसकट कर्जमाफी जर करायची असेल तर मोठ्या प्रमाणात निधी लागतो आणि सध्या लाडकी बहीण योजनेसाठीच सर्व निधी हा खर्च झालेला आहे. त्यामुळे सरसकट कर्जमाफी जर करायची असेल तर मोठ्या प्रमाणात निधी लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अजून चार ते सहा महिन्यांपर्यंत वाट पाहावी लागणार आहे असं सरकारद्वारे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता जानेवारी महिना सुरू आहे, अजून चार ते सहा महिने म्हणजे आता कर्जमाफीसाठी बराच कालावधी लागणार आहे. सोबतच सरसकट कर्जमाफी करणार असे सांगितल्यामुळे एक प्रकारे आता शेतकऱ्यांना दिलासाच मिळालेला आहे. आनंदाची अशी बातमी आहे, चार ते सहा महिन्यांनंतर राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे.
मोठी आनंदाची अशी बातमी आहे. या संदर्भात नवीन कोणती अपडेट आली तर आपल्या चॅनलवर या संदर्भात सविस्तर असा व्हिडिओ बनवला जाईल. त्यामुळे कर्जमाफीची सर्वात आधी अपडेट मिळवण्यासाठी आपल्या WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. आणि सोबतच या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना देखील ही माहिती शेअर करा. धन्यवाद.